नमस्कार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. बळूर ता.जत जि.सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघात आमदार गोपीचंद पडळकर यांना पाच हजारपेक्षाही जास्त लीड, कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह. महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते असलेले गो आमदार गोपीचंद पडळकर यांना जत तालुक्यात मोठ्या मताधिक्याने त्यांचा विजय झाल्यामुळे बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघात ही पाच हजारपेक्षा जास्त लीड दिल्याने अनेक कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. बिळूर, उमराणी, बसरगी, सिंदूर, गुगवाड, वज्रवाड, एकुंडी, खिलारवाडी व साळमळगेवाडी या गावात गुलालाची प्रचंड उधळण व फटाक्याची आतिषबाजी करून मोठा विजय भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. या विजयाचे शिल्पकार उमराणी येथील बिळूर जिल्हा परिषद गटाचे ज्येष्ठ नेते माननीय आप्पासाहेब नामद, बिळूरच्या लोकनियुक्त सरपंच सौ विद्याश्री जग्गोंड, युवा नेते लक्ष्मण जग्गोंड, विकास सोसायटीचे chairman Ramanna Jivannavar, vice chairman Baskonda Jabgond, chairman Shivputra Jivannavar, doctor Rajesh Jivannavar, ग्रामपंचायत सदस्य गुरुबसू कायपुरे, सोमनिंग मुडेगोळ, उमराणी गावचे लोकप्रिय सरपंच विजय नामद, सिंदूर विकास सोसायटीचे चेअरमन सुरेश मुडशी, बसरगीचे सरपंच शिवाप्पा तावसी, बसरगी विकास सोसायटीचे चेअरमन चंद्रकांत बामणे, युवा नेते आर एस पाटील, गुगवाडचे विकास सोसायटीचे चेअरमन रायप्पा अंदानी, वज्रवाड विकास सोसायटीचे चेअरमन चिदानंद चौगुले, सरपंच सौ शिवलीला सुरेश पाटील, उपसरपंच रवींद्र खलाटे, खिलारवाडीचे सरपंच व युवा नेते भाऊसाहेब लोखंडे व अनेक भाजप कार्यकर्ते यांनी या मतदारसंघातून पाच हजारपेक्षा जास्त मताधिक्य दिल्यामुळे नेते मंडळीमध्ये उत्साह दिसून आला. अनेक नेत्यांनी बिळूर मतदारसंघातील गावागावामध्ये फटाक्यांची आतिषबाजी केली, गु गुलालाची प्रचंड उधळण केली. येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये या बिळूर मतदारसंघातील चित्रसुद्धा आता बदलणार असून या बदलाकडे मात्र संपूर्ण जत तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. Sanjay Kotgond, T V one Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.